सगळ्यात मोठी धोक्याची घंटा असते. त्यामुळे राजकारणात असं कधीही आपण म्हणू नये की राजकीय विरोधक नाही. राजकीय विरोधक कायम कोणाच्या ना कोणाच्या रूपानं असतात आणि ते असायलाही पाहिजे.
दादा, 31 तारखेला, 31 मेला सिध्दाराम म्हेत्रे प्रवेश करणार आहेत एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत. तुम्ही त्या प्रवेश समारंभाला उपस्थित राहणार का? त्यांचं स्वागत
आता बघा, आता तुम्ही त्याला निमंत्रण देऊन उपयोग नाही. आता आयोजक कोण आहेत त्यांचं निमंत्रण आलं तर मी विचार करेन, पण मी 24 तारखेपासून बाहेरगावी आहे. अद्याप त्यांचं काय तसं आलं तर त्याचा विचार. एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा मला आदर आहे आणि मी त्या दिवशी गावात असेल तर नक्की त्यांच्या स्वागताला पण सांगेल. काय अडचण.
ते असंही म्हणाले की मी अनेक दुश्मन म्हणजे सिद्धराम पाटलांचा त्यांनी उल्लेख केला, तो उल्लेख करता त्यांच्यासोबत मी विरोधात लढलोय आणि सचिन कल्याणशेट्टी तर माझ्याच तालमीत तयार झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत काम करताना कोणती अडचण येणार नाही असं सुद्धा केलं.
सिध्दाराम म्हेत्रेच्या तालमीत मी तयार झालो कधी त्यांनी एकदा सांगा मला, माझ्या मी असताना सांगा पाहिजे. मी देवेंद्र फडणवीसांच्या तालमीत तयार झालो, मी माझ्या पक्षाच्या तालमीत तयार झालो, मी असल्या कोणाच्या तालमीत तयार झालेलो नाही. माझा नेता, माझा सर्वस्व, माझी पार्टी आणि माझा नेता, बाकी कोणी नाही.
उद्या खरं तर काही दिवसांपूर्वी एक प्रसंग घडला होता. शंकर म्हेत्रे जे आहेत त्यांनी एक विधान केलं होतं दोन नंबर धंद्यांच्या अवैध धंद्यांच्या संदर्भानं. शंकर म्हेत्रेंनी देखील प्रवेश करण्याची शक्यता आहे, कारण ते आज व्यासपीठावरती होते. अशी लोक जे दोन नंबर धंदे अवैध धंद्यांना समर्थन करतात त्यांच्या विरोधात तुम्ही लढलेलं होता, ती लोक जर मित्रपक्षांमध्ये येणार असतील तर त्यांचा प्रवेश मित्रपक्षांमध्ये होऊ नये किंवा अशा लोकांना ज्यांना आपण विरोध करतो त्यांचा होऊ नये यासाठी आपण कुठले प्रयत्न न करता केवळ त्यांचं स्वागत करणार?
हे बघा, मी ज्यावेळी आमदार झालो जे जे अवैध धंदे यांचे होते ते सगळे बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूने हे जर महायुतीत येत असतील तर असे कुणीही महायुतीत येऊन जावं मी असा विचार नाही करणार. अक्कलकोटचे जे अवैध धंदे ह्यांचे बंद झाले होते हे सत्तेत आले काय नाही आले काय, धंद्यासाठी जर तडजोड करून घेत असतील तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही. बाकी आमची विचारधाराशी जोडून घेतले, आमच्या सोबत आलं तर आम्ही स्वागत करू.
दादा, कुठेतरी मित्र पक्षाच्या मध्ये विरोधातल्या नेत्यांना प्रवेश दिला जातोय, भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या कुठे भावना दुखावल्या जातात त्याच्यामध्ये?
काही दुखायचं कारण नाही. आमची महायुती बळकट व्हायला लागते. हे बघा, एखादा राजकारणात होत असतं कमी जास्त थोडंसं, पण काय अडचण नाही. शेवटी महायुती, हे बघा, आमचा विरोधक काँग्रेस आहे आणि काँग्रेस संपायला लागला ह्याचा आनंद आहे. ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाडाखाली हे वाढले, काँग्रेस सोडून बाहेर पडत आहे आणि आमचे मूळ विरोधक काँग्रेस आहे. काँग्रेस सोडून जर बाहेर येत असेल तर आम्हाला अडचण नाही, आम्ही स्वागत करू.
खरं तर ज्या पद्धतीने हे पक्षप्रवेश होईल शिंदे गटामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, म्हणजे आता भाजप आणि शिंदे गट हे कुठे कुठे वेगळे लढण्याची शक्यता दिसते सगळ्या?
राजकारणात काहीही होऊ शकतं, त्याचं प्रिडिक्शन कधीही कसंही कुठेही करता येत नाही. त्या त्या वेळेचा निर्णय, त्या त्या वेळची परिस्थिती बघून तो निर्णय घेतला जातो. आणि विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आजपर्यंतचा ट्रॅडिशन असंच आहे की स्थानिक नेत्यांना त्याचा अधिकार दिला जातो. निवडणुकीच्या वेळी सगळे नेते म्हणून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
शिवसेना शिंदे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.